आपला खरा आवाज कुठे हरवतो आणि तो हरवतो तेव्हा आपल्याला कळतही का नाही? नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मीकांत संझगिरी. आपलं मनापासून स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनल आवाज लक्ष्मीकांतमध्ये. मित्रांनो, आपण सगळे बोलतो दिवसभर, लोकांशी, कामाशी, जबाबदाऱ्यांशी, पण कधी थांबून स्वतःला विचारलंय का, मी जे बोलतोय तो खरंच माझा आवाज आहे का? आपला खरा आवाज एकदम अचानक हरवत नाही, तो हळूहळू शांतपणे दडपला जातो. लहानपणी ऐकलेली वाक्य, जास्त बोलू नकोस, हे तुला शोभत नाही, अरे लोक काय म्हणतील. <laughs> आणि नकळत आपण शिकतो स्वतःपेक्षा परिस्थितीला जास्त ऐकायचं. हळूहळू असं होतं की आपण लोकांसमोर हसतो पण आतून गप्प होतो. आपण होकार देतो पण मनात प्रश्न असतो. आपण निभावतो पण अनुभवत नाही. आणि तेव्हाच आपला खरा आवाज कुठेतरी मागे पडतो. मित्रांनो, खरा आवाज म्हणजे मोठ्याने बोलणं नाही, तर तो आहे आपल्या आतली पहिली प्रतिक्रिया. कोणालाही सांगायच्या आधी स्वतःला ऐकू येणारा तो एक सूर. पण जेव्हा आपण तो सूर वारंवार दुर्लक्षित करतो तेव्हा तो हळूहळू शांत होतो. आणि मग असं होतं, आपण चुकीच्या ठिकाणी अडकतो, चुकीच्या नात्यात थांबतो, चुकीच्या आयुष्याला हीच नियती आहे असं म्हणतो. कारण आपण आपला आतला आवाज ऐकणंच थांबवलेलं असतं.
मित्रांनो, हा Video उत्तर देण्यासाठी नाही आहे. हा Video एक प्रश्न जागा करण्यासाठी आहे. आपला खरा आवाज कुठे हरवतो आणि तो हरवतो तेव्हा आपल्या आयुष्यात काय बदलतं? पुढच्या भागात आपण याच प्रश्नाला थोडं खोलात जाऊन पाहणार आहोत. आपला आवाज हरवतो तेव्हा काय होतं? मित्रांनो, जर हा विचार तुमच्या मनाला थोडासा जरी स्पर्श करून गेला असेल तर समजा तुम्ही एकटे नाही आहात. हीच तर आवाज लक्ष्मीकांतमधील Marathi Voice Manthanची खरी ओळख आहे, जिथे शब्द हळू बोलतात आणि थेट मनाशी संवाद साधतात. मित्रांनो, जर हा मंथन तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला Like करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटूया पुढच्या विचारात, पुढच्या आवाजात, आपल्या आवडत्या चॅनल आवाज लक्ष्मीकांतमध्ये. धन्यवाद.